ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये आता महिपतला जेल झालेली आहे खोटे पुरावे उभे केल्याच्या या आरोपाखाली, कारण महिपतने हे सगळे खोटे पुरावे गोळा केलेत या आरोपाखाली महिपतला जेल झाले आणि साक्षीला सुद्धा आता अटक झालेली आहे. पण साक्षीला जामीन मिळण्याची शक्यता असते, कारण खुनाचा आरोप अजून सिद्ध झालेला नाही. पण महिपतने खोटे पुरावे एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा त्याने स्वतःवरती घेतलं की मी हे पुरावे गोळा केले आणि म्हणून महिपतला अटक होते. पण या सगळ्यामध्ये अटक होताना महिपतने जाता जात रविराजांना असा काही इशारा दिलाय की रविराज हादरलेत. त्यांनी रविराजांना सांगितलंय, मी जरी खोटे पुरावे देत असलो तरी तुम्ही खोट्याच्या जंजाळामध्ये अडकलेले आहात. तुमच्यापर्यंत खोटे पुरावे देतच या सगळ्यामध्ये तुमची मुलगी तुमच्यापर्यंत आले. मुळातच प्रिया मधुकर ही आता तन्वी नाहीये, ही गोष्ट तुम्हाला लक्षात येत नाहीये. आणि या अशा अनेक गोष्टी घडतायत, त्यातलीच ही गोष्ट आहे आणि मला पण अडकवलं जातंय. जर तुम्हाला या सगळ्यामध्ये पुरावे हवे असतील तर तुम्ही मला सोडवाल आणि ते पुरावे मिळणार, असं रविराजांना एक इशारा दिल्यावरती रविराज पूर्णपणे हादरतात. काय बोलतोय हा? यावरती महिपत सांगतो, तुम्हाला माझ्या बोलण्यावरती विश्वास नसेल, मी फक्त मला सोडवण्यासाठी हे सगळं बोलतोय, पण मी हे सगळं मला सोडवण्यासाठी बोलत नाहीये, तर माझ्याकडे फोटो आहे आणि तो फोटो मी नागराजकडे दिलाय, नागराजकडून तो फोटो बघा आणि जर तुम्हाला या संदर्भातले पुरावे हवे असतील आणि तुमची खरी मुलगी हवी असेल तर माझी केस घेऊन मला सोडवा, नाहीतर तुमच्या खऱ्या मुलीचा जीव तुमची खोटी मुलगी घेईल. हा जबरदस्त खुलासा रविराजांना इतका धक्कादायक बसतो आणि पुरावा नागराजचा फोटो, दादा बघ या सगळ्यामध्ये ही आहे, मला महिपतने हे दिला फोटो कोर्टामधून निघता निघता आणि याच्या मागचा सगळी माहिती प्रिया मधुकरची आहे. आता रविराज हादरतात. बरं, या सगळ्यामध्ये हे सगळं कसं घडलंय, काय घडलंय, सगळं सगळं पाहूया. रविराजांनी मग हा फोटो पाहिल्यावरती काय निर्णय घेतलाय, खरी मुलगी शोधण्यासाठी रविराज कोणत्या थराला गेलेत, सगळ्या व्हिडिओमध्ये पाहू. आता कोर्टामध्ये अथर्व विचारे आल्यामुळे सगळी केस पलटलेली आहे आणि आता अथर्व विचारेला कोर्टात पाहिल्यावरती इकडे साक्षी गडबडते आणि साक्षी सांगते, हे बघा मला या सगळ्यामध्ये खरंच काही माहीत नाहीये, हे सगळं काय घडलंय ते, मी या सगळ्यामध्ये फक्त मला जे सांगितलं गेलं तेच करण्यात आलेलं आहे, मला नाही माहिती, मी खरंच खोटे पुरावे नाही केले, मी खरंच आहे, मी खरंच खून नाही केला, असं म्हणत साक्षी आता आपली बाजू उलटी सुलटी मांडायला लागते आणि ती सांगते, खरं सांगू का तर मला या वकिलांनी जे सांगायला सांगितलं तेच मी सांगितलं. वकील म्हणतात, मॅडम अहो काय बोलताय. यावरती आता इकडे महिपत शिकरे उठतो आणि हो हेच खरं आहे, म्हणजे हे सगळ्यामध्ये माझ्या पोरीचा काहीच दोष नाहीये, या वकिलांनी आणि मी आम्ही दोघांनी मिळूनच हा सगळा प्लॅन केला होता, आम्ही दोघांनी मिळूनच यामध्ये आता ठरवलं होतं की काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता माझ्या मुलीला अडकवू न देण्यासाठी मी हे सगळं केलं आणि तिच्यावरती दबाव आणत तिला हे सांगायला लावलं. ती खरंच निर्दोष आहे, हे सगळं जे केलंय ते आम्ही केलंय असं म्हणत महिपत केस पलटण्याचा प्रयत्न करतो. अर्जुन म्हणतो हो, पण या सगळ्यामध्ये यांनी जरी हे केलं असलं तरी यांच्या मुलीला वाचवण्यासाठीच केले ना. आता ही केस क्लोज होण्याच्या मार्गावरती असल्यामुळे या लोकांना ह्या अशा ट्रिक करायला लागतात, कारण अथर्व बिचारेने कोर्टामध्ये साक्ष दिलेली असते की मी जिवंत आहे, मी हिचा भाऊ नाहीये, मी एका ठिकाणी कागदपत्र दिले असता ते कागदपत्र कोणीतरी घेऊन हे सगळं कांड केलंय असं आता अथर्वने सगळ्यांच्या समोर सांगितल्यामुळे मग आता पूर्णपणे या सगळ्याचा या लोकांना आता महागात पडतात. आणि मग हे लोक केसची तारीख वाचवण्यासाठी किंवा केसला उलट सुलट मोडून तरोडून हे सगळं करण्यासाठी हा प्लॅनिंग करतात. अर्जुनच्या ही गोष्ट लक्षात आली असली तरी सुद्धा अर्जुन काहीच करू शकत नसतो, कारण अर्जुन या सगळ्यामध्ये आता काय महिपत शिकरे बोलतोय ते ऐकत असतो. ज्या वेळेला अर्जुन महिपत शिकरेची गोष्ट ऐकत असतो, महिपत शिकरे सांगतो हो सगळे पुरावे मी गोळा केले, तुम्ही माझ्या मुलीला यात अडकवू नका, माझी मुलगी निर्दोषच आहे, पण मला उगाचच चिंता वाटत होती की तिला खोट्या केसमध्ये अडकवलं तर, तिला खोट्या केसमध्ये अडकवण्याचं जर तुम्ही कारस्थान केलं तर मला या सगळ्यामध्ये आता तिला वाचवण्यासाठी काहीतरी करायला पाहिजेच होतं ना, म्हणून मी हे सगळं केलं. यावरती साक्षी म्हणते अण्णा तुम्ही जरी केलं असलं तरी तुमच्यावरती तुम्ही आरोप घेऊ नका, जज साहेब अण्णा नको, मला शिक्षा द्या. या वकिलांनी अण्णांच्या डोक्यात भरवलं. म्हणजे आता साक्षीचा आरोप घेतायत अण्णा, अण्णांचा आरोप साक्षी टाकते वकिलांवरती, म्हणजे मेला तरी तो पवार वकीलच म्हणणार. वकिलाला कळतच नाही की हे बापले की कुठच्या मातीचे बनलेत, मला या सगळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करतायत, कमाल झाली ह्यांची कमाल. आणि आता तो म्हणतो मॅडम काय बोलताय, यावरती ती सांगते गप्प बसा तुम्ही, तुम्हीच आम्हाला हे सगळं करायला लावलं. जज साहेब या वकिलांनी केस जिंकण्यासाठी हे सगळं केलं नाही तर सरळ मार्गाने आम्ही केस जिंकत होतो, या पवार वकिलांनाच तुम्ही हे करा. अर्जुन विचार करतो किती नीच प्रवृत्तीची माणसं आहेत, स्वतःवरती आल्यावरती त्या पवाराला सुद्धा आता या सगळ्यामध्ये त्या आता अडकवायला कमी करत नाहीयेत असं म्हणत अर्जुन सुद्धा आता पाहत राहतो. यावरती साक्षी म्हणते अण्णांना पण या पवारानेच अडकवलं आणि त्यानेच अण्णांना सांगितलं, नाहीतर आमचे अण्णा या सगळ्यामध्ये कोणत्याही गोष्टी करायला तयार होत नव्हते असं म्हणत इकडे आता ती काहीतरी बोलायला लागते, पण तोपर्यंत इकडे आता पवार सांगायला लागतात हे बघा मॅडम ऐका मी काय सांगतोय ते. त्यावरती अण्णा म्हणतात अजिबात नाही. प्रिया आतापर्यंत खुश असते आणि प्रिया विचार करत असते अरे बापरे, म्हणजे काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये हे बापले की दोघे जण हे पूर्णपणे आता ह्या ह्याला अडकवल्याशिवाय गप्प बसणार नाहीयेत, काय चाललंय काय ह्यांचं असं म्हणत मग मात्र आता इकडे ते सगळेच जण हे करत असताना प्रिया खुश होते, पण प्रियाला महिपत इशारा करतो की आपला पुढचा डाव खेळायचा. त्यावरती महिपत सांगतो हे बघा तुम्ही मला अटक करा.
त्या वकिलांनी जरी सांगितलेलं असलं तरी माझ्या लेकीची चूक नाहीये, तिने खून केलेला नाही, खोटे पुरावे मी गोळा केलेत ना, मग तिने खून केला ही गोष्ट कशी सिद्ध होईल? ही गोष्ट सिद्ध होत नाहीये, त्यामुळे तुम्ही तिला नका पकडू असं म्हणत मग मात्र आता महिपतने या सगळ्यामध्ये ज्या काही गोष्टी केलेल्या असतात ते स्वतःवरती घेतो. आता जज साहेब हे सगळं ऐकतात आणि त्यावेळेला आता तिकडे जोशी पण हजर होतो. जोशी आतापर्यंत जो लपून छपून बसलेला असतो तो जोशी हजर होतो आणि जोशी सांगायला लागतो, खरं सांगू का तर महिपत शिकरेने या सगळ्यामध्ये मला अडकवलं. महिपत शिकरेनी मला मधुभाऊंची केस घ्यायला भाग पाडलं, पण माझ्यामधला प्रामाणिकपणा जिवंत झाला. आता तो आपली बाजू मांडायला आलेला असतो, तो बोलणारच ना. तो सांगतो माझ्यामधला प्रामाणिकपणा जिवंत झाला आणि मी या सगळ्यामध्ये यांना आता पूर्णपणे सोडून इकडे लपून बसलो आणि ही केस मी अर्जुन सुभेदार यांच्याकडे दिली कारण मला खोटेपणा करायचा नव्हता. आता ऐन वेळेला जोशी आल्यामुळे अजून कोर्टामध्ये पक्क होतं की या सगळ्यामध्ये साक्षी नाही तर महिपतचाच हात आहे. आणि त्यावरती जज साहेब म्हणतात साक्षी या सगळ्यामध्ये दोषी असली तरी सुद्धा साक्षीचा दोषी असण्याचं हे सत्य आता तिने खून केलंय हे अजूनही सिद्ध झालेलं नाहीये, पण महिपत शिकरे यांनी चुका केल्यात, यांनी पुरावे हे करण्याचा प्रयत्न केलाय हे सिद्ध झालं. अर्जुन डोक्याला हात लावतो, म्हणजे आता जे आपण करायला आलो होतो त्याच्या विपरीतच काहीतरी घडलेलं आहे आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आता आपल्याला काय करावं त्याला कळतच नसतं आणि आता तो पूर्णपणे गडबडतो. हे सगळं चालू असताना आता जज साहेब सांगतात ठीक आहे, ही जी मर्डर केस आहे ही केस अशीच चालू राहील, पण महिपत शिकरे यांनी साक्षी पुराव्याचे मध्ये तीन वेळा फेरबदल केल्यामुळे महिपत शिकरेंना आता अटक होत आहे असं म्हणत केसला एक वेगळाच रूख आला जातो. आणि या केसचा रूख आल्यामुळे आता अर्जुन विचार करतो काय करायचं, म्हणजे ही केस पूर्ण पूर्णपणे पलटली गेलेली आहे आणि साक्षीवरून तिकडे गेले तरी अर्जुन उठतो आणि मला असं वाटतंय की तुम्ही साक्षी शिकरे यांना पण या सगळ्यामध्ये अटक करावी. यावरती आता जज साहेब सांगायला लागतात नाही नाही, त्यांना अटक होऊ शकत नाही, त्यांच्यावरचा आरोपच सिद्ध नाहीये. अर्जुन म्हणतो पण खोटे पुरावे आणि साक्षी यामध्ये त्या पण आहेत ना. यावरती आता इकडे जज साहेब सांगतात हो, पण याचा याचा दोषी आपण महिपत शिकरे यांना धरलंय, एकाच आरोपाखाली महिपत शिकरेंना आपण धरलंय. आता मधुभाऊ तर पुरते गोंधळून जातात, हे सगळं काय चाललंय आणि या सगळ्यामध्ये आता कशा पद्धतीने हे सगळं हे हँडल करायचं. तोपर्यंत आता इकडे पवार वकील उठतात आणि ते म्हणतात मी या सगळ्यामध्ये पुढच्या केसच्या संदर्भात तुम्हाला सांगू शकतो की साक्षी शिकरे खरंच निर्दोष आहेत, जे काही आहे ते महिपत शिकरेंचंच आहे, तुम्ही महिपत शिकरेंना अटक करावी. झालं, इथे केस पलट. आता साक्षीच्या तोंडावरती जिंकल्याचा आनंद असतो. म्हणजे अण्णांना जरी अटक केलं असलं तरी ते खोटे पुराव्याच्या संदर्भात, त्यामुळे मर्डर किंवा जन्मठेप असं काही होणार नसतं आणि त्याला जामीन पण मिळू शकणार असतो. पण मर्डरच्या केसमध्ये ही जर का साक्षी आत गेली असती तर कदाचित हिला जामीन नाही, डायरेक्ट जन्मठेप किंवा फाशी झाली असती. म्हणून हा सगळा डाव महिपतने आपल्या अंगावरती उलटवून घेतलेला असतो. आता महिपतने हा सगळा डाव आपल्या अंगावरती उलटवून घेतल्यावरती मग आता महिपत त्याची पुढची खेळी खेळतो. महिपत या सगळ्यामध्ये स्वतः सुटणार असतो, पण आता तो रविराजांच्या खांद्यावरती बंदूक ठेवणार असतो, कारण त्याला माहिती असतं की जर जर या सगळ्यामध्ये आपल्याला कुणी सोडवू शकत असेल तर ते फक्त आणि फक्त आहेत रविराज. म्हणून आता रविराजांना या सगळ्यामध्ये निघता निघता तो एक ऑफर, तो आता रविराजांच्या बाजूला येतो. मला तुमच्याशी इतकंच सांगायचं आहे की तुम्ही माझी ही केस घ्या. यावरती रविराज म्हणतात, तुझं डोकं फिरलंय का? मी तुझी केस का घेईन? यावरती मग आता तो सांगायला लागतो, कारण कारण तुमची खरी मुलगी कुठे आहे मला माहिती आहे. रविराज हादरतात. यावर महिपत म्हणतो, इकडे तिकडे बघू नका, इकडे तुमच्या मुलीचे खूप दुश्मन आहेत आणि ते दुश्मन तुम्हाला या सगळ्यामध्ये आता तुमच्या मुलीपर्यंत पोहोचू देणार नाही आहेत, पण त्या मुलीचं सत्य माझ्याकडे आहे आणि त्या मुलीचं सत्य जर का तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर ही तुमची खोटी मुलगी आहे ना, तिच्यापासून हे सत्य लपवून ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, प्रिया तुमची मुलगी नाही आहे याचा पुरावा मी आत्ताच थोड्या वेळापूर्वीच दिलेला आहे नागराजकडे, आणि तुमची खरी मुलगी कोण आहे हे फक्त मला माहिती आहे. जर तुम्हाला तुमच्या खऱ्या मुलीला भेटायचं असेल तर तुम्ही या सगळ्यामध्ये माझं माझी केस घ्यायची, मला माझ्या मुलीला सोडवायचं, त्या मधुकर पाटलाला अडकवायचं आणि त्याच वेळेला तुमची खरी मुलगी कोण आहे हे मी सांगेन. असं म्हटल्यावरती आता इकडे रविराज हदरतात. रविराज म्हणतात, चल तुझं काही मी ऐकणार नाहीये. त्यावरती तो सांगतो, ठीक आहे, पण जर तुम्ही माझं ऐकलं नाही तर या सगळ्यामध्ये तुम्हाला तुमच्या खऱ्या मुलीला गमवायला लागेल. रविराजांना खूप मोठा धक्का बसतो, पण अजूनही ते याच्यावरती विश्वास ठेवायला तयार नसतात. त्यावरती महिपत सांगतो, ठीक आहे, तुम्हाला जो पुरावा दिलाय ना तो पुरावा आता तुमच्याकडे नागराज पोहोचवेल आणि मला माहिती आहे तुमच्या मुलीच्या पायावरती तुळशीपत्राची खूण आहे, त्या मुलीने सुद्धा तुमच्या घरी असलेल्या तुळशीपत्राची खूण आता हे केलेली आहे, पण पण ती खूण खोटी आहे, तिने टॅटू केलाय, तुम्ही त्याचा शहानिशा करा आणि खरी मुलगी माझ्या ताब्यात आहे, खरं सगळं तिचं माझ्याकडे आहे गुपित, फक्त पुरावा नागराज शेठकडे पहा आणि नागराज शेठचा पुरावा पाहिल्यावरती जर तुम्ही माझ्याकडे आलात केस घेण्यासाठी तरच तुमची मुलगी वाचेल, अन्यथा तुमची मुलगी मरेल, असं ओपन चॅलेंज दिल्यावरती पूर्णपणे हादरतात. त्यानंतर ते नागराजची भेट घेत. इकडे महिपतला अटक होताना महिपत त्याला सगळं सत्य सांगतो आणि तिकडून निघतो. घरी आल्यावरती मग मात्र रविराज नागराजकडे येतात आणि आता नागराजला म्हणतात, काय रे त्याने तुला काय दिला? यावरती आता इकडे नागराज म्हणतो, दादा मला सुद्धा खूप मोठा धक्का बसलेला आहे, म्हणजे ही आपली तन्वी नाही आहे, हा फोटो बघ. असं म्हटल्यावरती या फोटोच्या मागे प्रिया मधुकर आहे, ती सापडल्याची हे आहे, ती दोन तीन वर्षाची सापडलेली आहे आणि त्याचमुळे ही आपली तन्वी असू शकत नाही असं म्हटल्यावरती आता रविराज हादरतात. यावरती ते सांगतात, त्याने तर मला या सगळ्यामध्ये केस घ्यायला सांगितले, एका खुनी माणसाची केस कशी मी घेऊ, ती साक्षी खुनी असणार नक्कीच. यावरती मग आता तो सांगायला लागतो की मग दादा जर साक्षी खुनी आहे तर ही प्रिया का सांगत होती की मधुभाऊंनी खून केलाय, म्हणजे तुला कळतंय का ही किती फ्रॉड आहे? असं म्हटल्यावरती आता इकडे लक्षात येतं रविराजांच्या, पण माझ्या खऱ्या मुलीपर्यंत मला पोहोचायचं असेल तर? यावरती आता इकडे नागराज सांगतो, दादा तुला या सगळ्यामध्ये आता महिपतची केस घ्यावी लागणार. आता मात्र महिपतने रविराजांना एका वेगळ्याच ट्रॅपमध्ये अडकले. आता आपल्या खऱ्या मुलीपर्यंत पोहोचण्यासाठी रविराजांना महिपतची केस घ्यावी लागणार, पण रवी महिपतची केस जर रविराजांनी घेतली आणि जिंकण्याच्या दृष्टीने प्रयत्न केले तर आपल्याच मुलीच्या बाबतीत ते चुकीचं करणार असतात, म्हणजे सायलीच्या बाबतीत हे चुकीचं होणार. मग या सगळ्यामध्ये आता रविराज नक्की एका मोठ्या अडचणीत सापडलेत आणि रविराज या सगळ्यामध्ये आता नक्की काय निर्णय घेणार, महिपतने आयत्या वेळेला कशा पद्धतीने ही खेळी पलटली आणि आता नक्की या खेळीचा काय उपयोग होणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.